नमस्कार, मी विजया. kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजकाल बाजारात बरीचशी असे पपई आलेली आहेत, त्यातलाच एक छान असा पिकलेला पपई मी घरी घेऊन आलेली आहे आणि त्याचा आता एक मी तुम्हाला पदार्थ करून दाखवणार आहे. अशा प्रकारे पपईच्या फोडी केलेल्या आहेत आणि आता त्या मिक्सरमध्ये लावून घ्यायच्या, त्याची एकदम फाईन पेस्ट होते. खूप सुंदर असा हा कलर पण आहे. आपल्याला कलर वगैरे न टाकता सुद्धा छान कलरचा असा पदार्थ बनवायचा आहे. हे पहा, अशी ही छानपैकी पेस्ट असते, ह्याच्यात गाठी वगैरे काही राहत नाहीत. आता ही पेस्ट आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये दोन चमचे कस्टर्ड पावडर टाकते आहे. व्हेनिला कस्टर्ड पावडर आहे ही आणि ती टाकलेली आहे आणि ती छानपैकी अशी मिक्स करायची, त्याच्यामध्ये गाठी सगळ्या मोडायच्या आणि ती एकजीव करायची. त्यामुळे कलर बघा वेगळाच होतो, पण परत शिजवल्यावर आपला मूळ कलर आपल्याला मिळतो. हे पहा, अशा प्रकारचे एकदम स्मूथ असा आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण गॅसवर एक कढई ठेवणार आहोत आणि त्याच्यात मी अर्धी वाटी साखर टाकली आहे आणि तेवढंच पाणी टाकायचं, म्हणजे अर्धी वाटी आपण साखर टाकली तर अर्धी वाटी आपण पाणी टाकायचं आहे. आणि ह्या साखरेचा हलकासा पाक करायचा, म्हणजे साखर विरघळेपर्यंत त्याला हलवत राहायचं. गॅस फास्ट करायचा आणि एक उकळी काढायची, व्यवस्थित अशी एक उकळी काढायची. आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाही आहे. पाक केल्यामुळे तो पदार्थ एकदम कडक होणार, त्यामुळे फक्त साखर विरघळेपर्यंत एक छानपैकी उकळी येते. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघता येतील आणि मला पण रेसिपीज करण्याचा प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे तुम्ही मला प्रतिसाद द्या. आणि हे पहा, आता छानपैकी अशी उकळी आलेली आहे आणि या उकळीमध्ये आता काय करायचं, जी पेस्ट असते ना ती सगळी पेस्ट आपल्याला त्याच्यात टाकायची आहे, पण गॅस स्लो करायचा आणि त्यानंतर ती सगळी पेस्ट टाकायची, नाहीतर मोठ्या गॅसमध्ये आपल्या अंगावरती पेस्ट येऊ शकते, तेव्हा ही काळजी घ्यायची. आता ही सगळी पेस्ट आपण त्याच्यात टाकायची आणि टाकल्यानंतर मग आपल्याला गॅस मोठा करून हा सगळा पदार्थ करून घ्यायचा आहे. सतत आपल्याला ते हलवायचं आहे, हलवून हलवून त्याचे एकदम घट्ट असा गोळा झाला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हा पदार्थ करायचा आहे. हे पहा, हा अशी तर मुलं पपया खात नाहीत आणि असा काहीतरी वेगळा पदार्थ केल्यावर मुलं छानपैकी असा तो पदार्थ खातात, त्यामुळे त्यांच्या शरीरात पपई जातो. पपई हे गरम असतं आणि हिवाळ्यामध्ये शरीराला उष्णता देण्यासाठी किंवा जीवनसत्व अ असतं, त्यामुळे डोळ्यांसाठी खूपच पपई छान असतो. हे पहा, अशा प्रकारे पपईचा घट्ट गोळा होत आलेला आहे. आता अर्धा चमचा आपण त्याच्यात तूप टाकायचं, मग हळूहळू त्याचा गोळा होईल, ते कढई तो पदार्थ सोडेल. पहा, अशा प्रकारे आता आपल्याला सतत हलवायचं आहे. तरी मला बारा ते पंधरा मिनटं ह्या प्रोसेसला लागलेली आहेत. हा पहा, छानपैकी असा गोळा झालेला आहे. आता आपला हा पदार्थ एकदम रेडी झालेला आहे. आता अशा प्रकारे हा मी डिशमध्ये टाकला आहे, पण तुम्ही जर तुम्हाला वड्या करायच्या असतील तर तो फ्रीजमध्ये ठेवा आणि दोन तासांनी त्याच्या छानपैकी अशा वड्या तयार होतील. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.